सो कॉर्ड सेट्स मध्ये असे छान डिझायनर पीसेस आहेत त्यांच्याकडे. सो हे बघा, हे 1500 रुपयाचं कलेक्शन स्टार्ट होतं. अगेन इथे बार्गेनिंग होते. हे 44 पर्यंत येणार आहे. त्याच्यात कलर्स आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. 1800 पर्यंतचा रेंज आहे. पॅन्ट साईज बघा किती मोठी आहे आणि किती कम्फर्टेबल आहे. हे बघा, असे सुद्धा छान सेट्स आहेत त्यांच्याकडे. आलिया कट मध्ये मस्त मस्त ऑप्शन्स आहेत. हे सुद्धा 1500ची रेंज आहे. kamathipura मार्केटमधले काही दुकानं मी वेगळी काढली होती एक्सप्लोर करायला, असं मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं. सो तिथलंच एक दुकान आहे वाव. जर तुम्हाला वाव कलेक्शन आठवत असेल, त्याचे शूज आपण पाहिले होते. त्यांच्याकडेच छान कुर्ती कलेक्शन आहे, रेडीमेड ड्रेसेस कलेक्शन आहे, ते पाहणार आहोत. सो हे बघा, सो असे 3 पीस सूट सेट्स असे आहेत. छान असा दुपट्टा आहे जॉर्जेटवाला आणि पॅन्ट पण आहे छान अशी. क्या रेंज आहे इसका?
3000.
3000 रुपयाचा आहे. सो हे बघा, हे 1500 रुपयाचं कलेक्शन स्टार्ट होतं. अगेन इथे बार्गेनिंग होते, त्यामुळे जर तुम्ही आलात तर मटेरियल is very soft आणि जर त्याचं इंटरलॉकिंग आणि हे जे म्हणते आतमध्ये त्याला बघा लाइनिंग सुद्धा दिली आहे छान कॉटनची, इंटरलॉकिंग वाला छान शिलाई आहे. ह्याचं पॅन्ट आणि दुपट्टा सगळं असणार आहे. सो हे वाव कलेक्शन मध्ये असे एक्सक्लुझिव्ह कलरफुल कलेक्शन आहे. सो आपण एक्सप्लोर करतोय.
इस टाइप में वर्क नहीं है.
हे बघा, त्याच्यात असं छान कलर्स आहेत. दुपट्ट्याला छान असे छान टॅसल्स आहेत खाली.
व्हाइट में सब कैसे है भैया? उसमें नहीं है.
सो कॉर्ड सेट्स मध्ये असे छान डिझायनर पीसेस आहेत त्यांच्याकडे. अगेन ते 2200ची रेंज आहे. ते बार्गेन करतात, त्यामुळे मागे पुढे होईल. पण कलेक्शन बघा, सुंदर असं कलेक्शन आहे. मटेरियल छान आहे, शाईन वाला. कलर्स आहेत त्याच्यामध्ये. सायझेस त्यांच्याकडे 38 पासून ते 52 पर्यंत आहे. सो थोडे प्लस सायझेस मिळतील, पण सगळ्यात मिळणार नाही, काही सिलेक्टेड पीसेस मध्ये मिळतील.
इसमें 46 तक.
ओके, सो हे बघा, अगेन सुंदर असं पॅन्ट्स आहेत खाली, त्याला इलास्टिक आहे, त्यामुळे कम्फर्टेबल फिट असणार आहे. हे 44 पर्यंत येणार आहे. त्याच्यात कलर्स आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, पॉकेट्स आहेत छान. सो डिझायनर वेअर नक्कीच आहे. हे बघा, सो हे 52 पर्यंतची लास्ट साईज आहे. पूर्ण सेट आहे हा प्लस साईज मध्ये. 1800 पर्यंतचा रेंज आहे. पॅन्ट साईज बघा किती मोठी आहे आणि किती कम्फर्टेबल आहे. सो प्लस साईजेस मध्ये ह्यांच्याकडे सिलेक्ट पीसेस आहेत, तुम्ही येऊ शकता. 3 पीसेस आहेत.
इसमें दूसरा कलर है.
दुपट्टा, Pant very comfortable again because elastic आहे आणि पुढे बाउंड आहे, त्याचं फिटिंग चांगलं येतं. बँड असेल तर पुढे ते वाईट दिसत नाही आणि मागे इलास्टिक. अगेन डिझाईन खूप छान आहे. बार्गेन होतं, सो you can bargain इकडे येऊन. सो असे 101 कलेक्शन आहे कॉर्ड सेट्स मध्ये. त्याचे रेंजेस क्या रेंज से स्टार्ट होत आहे कॉर्ड सेट? 2200 रुपयापर्यंत सुरू होतात. तुम्ही ते बार्गेन करून कमी जास्त करू शकता. पण हे एक्सक्लुझिव्ह आणि छान डिझायनर पीसेस आहेत, त्यामुळे हे तुम्हाला कमी ठिकाणी मिळतील. शक्यतो तुम्हाला हे दुकानात वगैरे मिळतात. हे बघा, असे सुद्धा छान सेट्स आहेत त्यांच्याकडे.
हो जाएगा।
हा, कम हो जाएगा. तुम्ही या, व्हिडिओ दाखवा. हे छान असे फ्लोरल सध्या फार इन आहेत. सो फ्लोरल डिझायनर वेअर अतिशय. ओके, 3 पीस सेट्स आहेत हे. हे सगळे ओके, सो एक 2500ची रेंज आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर त्याचे पॅटर्न बघा, त्याला छान कॉलरला अशी छान डिझाईन आहे आणि डिझाईन क्रेप आहे मटेरियल, आतून लाइनिंग आहे. आलिया कट मध्ये सुंदर असा बेल स्लीव्ह, मटेरियलला छान शाईन आहे रॉ सिल्क मध्ये. क्या रेंज है इसका?
ये 2600 रुपये का दीदी, आलिया का चिनोन कपड़ा, हैंड वर्क काम है।
2600. चिनॉन कपडा आणि चिनॉन कपडा आहे, सॉरी मी रॉ सिल्क म्हणाले, सॉरी, चिनॉन कपडा आहे आणि अगेन 2500 रुपये. सो हे बघा, आलिया कट मध्ये मस्त मस्त ऑप्शन्स आहेत. हा हा, हे बघा किती सुंदर आहे हा पीस ऍक्च्युली. सो तुम्ही बघितलं, फार कलरफुल अँड 3 पीस आहेत, सगळे 3 पीसेस आहेत. हा ब्लॅक,
38 से लेके 44 तक साइज है।
त्याच्यात 44 पर्यंत सायझेस मिळणार आहेत. Again very beautiful collection. हे बघा, हे प्रिंटेड कोऑर्ड सेट्स आहेत, 1500 रुपयाला आहेत.
1500 रुपये,
क्वालिटी बिनदिक्कतपणे घेऊ शकता. कॉलरला छान डिझाईन आहे, पॉकेट्स आहेत, पॅन्ट पेन्सिल पॅन्ट्स आहे. हे सुद्धा 1500ची रेंज आहे. सो ह्यांचं कलेक्शन अतिशय वाव आहे. जर तुम्ही बघितलं तर नावाप्रमाणेच वाव कलेक्शन आहे. आपण त्यांचे शूज एक्सप्लोर केले होते त्यांच्याकडे. सो हे घरारा आणि सरारा शर्ट्स आहेत त्यांच्याकडे.
4500 का फैंसी में आएगा डी।
4000 फॅन्सी मसलिन आहे, त्यामुळे तो सॉफ्ट आहे फारच. त्यात कलर्स आहेत. अगेन त्याचे दुपट्टे बघा, नेट मध्ये आहेत, त्याला छान अशी बॉर्डर दिलेली आहे.
तर WoW Collection जसं आपण म्हणत होतो तसं वाव आहे. हे आपण जे दुकान एक्सप्लोर केलं होतं त्यांचं शूजचं त्याच्यापेक्षा थोडं आत आहे, त्या 9th लेनमध्ये आहे. तुम्ही पुढे आलात कोणालाही विचारलं तर सांगणार आहे, त्याचे डिटेल्स मी तुम्हाला देणारच आहे कॅप्शनमध्ये. त्यांच्याकडे सुंदर असं कलेक्शन संपतच नाहीये. हे बघा, ब्लॅक 2500च्या रेंजमध्ये कलेक्शन सुपर्ब आहे. त्याचे सगळे डिटेल्स मी देणारच आहे. इथे अजून काही एक्सप्लोर करायचं असेल तर मला कळवा, मी काही एक्सप्लोर केलेले आहेत. हो, आणि पुन्हा आपण इथे येणार आहोत या मार्केटमध्ये एक्सप्लोर करायला, कारण की मला खूप आवडलं आहे हे सगळं. असेच नवीन व्हिडिओ घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रिणीची मी चित्राली पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.